महाराष्ट्रात 2 नंबरचा असणारा धनगर समाज, या धनगर समाजाला संसदेचं प्रतिनिधित्व अजून मिळालेलं नाही आहे. म्हणून मी एक त्या समाजाचा बांधव म्हणून आणि या महाराष्ट्रात या माढा लोकसभेत 50%पेक्षा जास्त धनगर समाजाचं मतदान असताना आम्हाला प्रतिनिधित्व मिळत नाही. म्हणून मी पारंपरिक वेशेत एक धनगर समाजाच्या आमच्या ह्याच्यातून मीडियाला आणि प्रस्थापितांना सांगू इच्छितो की हा धनगर समाज या काठी आणि या घोंगड्याची काय ताकद आहे हे तुम्हाला इथनं पुढच्या काळात दाखवून देईल.
काय असेल आपला जाहीरनामा, काय आहे नेमकं मागणं?
जे काही आरोग्य असेल, बेरोजगारी असेल, युवकांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, हे प्रश्न प्रस्थापित लोक सोडवण्याचा फक्त गाजर दाखवतात, पण मुळात प्रश्न अजून तसेच आहेत. ते प्रश्न सोडवणं आणि युवकांच्या हाताला काम देणं हा आमचा सगळ्यात मोठा जाहीरनामा आहे.
तुमच्यासोबत अजून समाजचे लोक नाहीत का?
100% भटके विमुक्त, OBC, दलित, बहुजन, 18 पगड जातीचे लोक आमच्या बरोबर आहेत, त्यांचंच प्रतिनिधित्व आम्ही करतोय. फक्त धनगर समाज नाही तर सर्व 18 पगड जातींचं आम्ही प्रतिनिधित्व करतोय.
ओके.